प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
नाशिक संभाजीनगर महामार्गावर अंदरसूल शिवारामध्ये वॅगनार कार आणि टेम्पोची समोरासमोर धडक. अपघातामध्ये संभाजीनगर येथील 5 जण गंभीर जखमी, तर एका महिलेची प्रकृती चिंताजनक. नाशिक संभाजीनगर महामार्गावर अपघात होऊन अंदरसूल शिवारामध्ये वॅगनर कार आणि 407 टेम्पोची समोरासमोर धडक होऊन या अपघातामध्ये 5 जण गंभीर टेक. नाशिक संभाजीनगर महामार्गावर अपघात होऊन अंदरसूल शिवारामध्ये टेक. नाशिक संभाजीनगर महामार्गावर अपघात होऊन अंदरसूल शिवारामध्ये वॅगनर कार आणि टेम्पोची समोरासमोर धडक होऊन या अपघातामध्ये 5 जण गंभीर जखमी झालेत. या जखमीमध्ये एका महिलेची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. नाशिक संभाजीनगर महामार्गावर येवला तालुक्यातील अंदरसूल शिवारामध्ये आदित्य पेट्रोलियम समोर वॅगनर कार आणि 407 टेम्पो यांच्यामध्ये समोरासमोर धडक होऊन यामध्ये वॅगनर कारमधील प्रवासी मनमाड येथे गुरुद्वाराच्या दर्शनासाठी जात होते. जखमी पाचही प्रवासी शीख बांधव संभाजीनगर येथील रहिवासी आहेत. जखमींना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आलं असून यामध्ये एका महिलेची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजतंय. तिला पुढील उपचारासाठी संभाजीनगर येथे पाठवण्यात आलं असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी हुसेन शेख, येवला.